नॅशनल रेल्वे मजदूर आणि रेल ठेका मजदूर युनियनच्या वतीनं Nashik road railway station platform number 4वर छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या तीनही महापुरुषांची संयुक्तिकरित्या जयंती 14 एप्रिल रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड आनंद गांगुर्डे यांनी बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर आपलं मनोगत व्यक्त केलं.
नॅशनल रेल्वे मजदूर युनियन प्रणित रेल ठेका मजदूर युनियनच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज रेल्वे स्टेशनवरती साजरी करण्यात आली. त्यामध्ये रेल ठेका मजदूर युनियनचे सर्व पदाधिकारी, नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे स्टेशन प्रबंधक, CI, PWI सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित झाले व त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. व नॅशनल रेल्वे मजदूर युनियन व रेल ठेका नेहमीच प्रत्येक ठिकाणी अन्नदान असो, 6 डिसेंबर असो, वह्या वाटप असो, कोणत्याही कार्यक्रमामध्ये सक्रिय भाग घेऊन हे कार्यक्रम राबवित असते. त्याचप्रमाणे आजसुद्धा मोठ्या चांगल्या उत्साहात हा कार्यक्रम रेल्वे स्टेशनवर साजरा झाला. त्यासाठी सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित झालेले होते. त्यामुळे मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभकामना देतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर उपस्थितांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी स्टेशन प्रबंधक श्रीवास्तव साहेब, कॉम्रेड आनंद गांगुर्डे, राकेश कुमार, कॉम्रेड रखमाजी नागरगोजे, हिरामन तेलोरे, स्वरूप वाघ, सखाराम साठे, कुंदन महापात्रा, नामदेव मुंडे, सचिन साठे, विजय गांगुर्डे, अंकुश दिधळे आदींसह रेल ठेका मजदूर युनियनचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नॅशनल मजदूर युनियन, ठेका मजदूर युनियन, कामगार एकजुटीचा.